धुळे तालुक्यातील मेहेरगाव येथे वादळ वाऱ्यासह मुसळधार पाऊस आल्याने गावात अनेक भागात पाणी साचले आहे. धुळे तालुक्यातील मेहेरगाव परिसरात तेवीस तारखेला दुपारी मुसळधार पाऊस झाला. अचानक आलेल्या मुसळधार पावसामुळे पूर परिस्थिती निर्माण झाली आणि या मुसळधार पावसामुळे नागरिक जेथे होते तेथेच अडकले, तर अनेक शेतकऱ्याचे मोठ्या प्रमाणात शेती पिकांचे नुकसान झाले आहे. तसेच पूरस्थिती असलेल्या पाण्याचा ठिकाण्याहून गावातील तरुणांनी मोठ्या हिंमतीने पाण्यात अडकलेल्या नागरिकांना पाण्यातून बाहेर काढून सुरक्षित ठिकाणी नेले. अक्षरशः मेहेरगावातील तरुणांनी वृद्ध पुरुषांना खांद्यावर घेत पूरस्थिती असलेल्या पाण्यातून वाचवत माणुसकीचे दर्शन दाखवले आहे. Shri news साठी समाधान पाटील, मेहेरगाव, धुळे.
तेवीस आठ दोन हजार चोवीस रोजी मेहेरगाव नवलाणे परिसरात अतिवृष्टी झाली. त्या अतिवृष्टीचा पंचनामा तात्काळ शासनाने करावा अशी आम्ही मेहेरगाव व नवलाणे परिसरातील जनतेच्या वतीने मेहेरगावचे लोकनियुक्त सरपंच विवेक भामरे यांच्या वतीने, नवलाणेचे सरपंच भीमाभाऊ सूर्यवंशी यांच्या वतीने आम्ही पंचनाम्याची शासनाला मागणी करत आहोत. तरी आमची मागणी लवकरात लवकर पूर्ण करावी ही मेहेरगाव परिसराची शेतकऱ्यांच्या वतीने आम्ही करीत आहोत.